आपल्या शहरामध्ये पहिल्याच पावसानं जास्त पाऊस पडल्यामुळं शहरातले रस्ते, शहरातल्या काही दुर्गम जागा असतील किंवा ज्या मोकळ्या जागा आहेत, काही ठिकाणी ड्रेनेजमधून ते पाणी वाहत नसल्यामुळं बऱ्याच ठिकाणी पाणी तुंबण्याचं या ठिकाणी आज निदर्शनास येतं आहे. ज्या ज्या ठिकाणी होतं आहे प्रशासन त्या पद्धतीनं लगेच तात्काळच त्या पद्धतीनं अशा ज्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजना 100% होतील. आत्ताही आपण या कुंभार गलीमध्ये आपण बघतोय तलावासारखं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं. मला आत्ताच सांगितलं मी या ठिकाणी आमचे सहकारी दत्ताजीराव आणि आमचे नाईक नवरे आहेत, सगळेजण या ठिकाणी व्हिजिट केली आणि त्यांनी सांगितले अशी अशी परिस्थिती आहे. मी इथं आल्यानंतर लगेच इकडं आलो, अधिकाऱ्यांनाही सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी असणारे मुरमाचं काही ठिकाणी मुरुम टाकून रस्ता करावा लागेल. हे पाणी जे जे तलावाचं स्वरूप आलं आहे ते सुद्धा पाणी काढण्याचं काम आता तात्काळ आज दुपारपर्यंत चालू होईल आणि हे पाणी त्या ड्रेनेज लाईनला टाकून हे पाणी उपसा करूनसुद्धा आपण करू. अशा बऱ्याचशा भागामध्ये आता आपण सरगम चौक असेल किंवा भोरीपंपाजवळ असेल, बऱ्याच वस्तीमध्ये अशा पद्धतीच्या ज्या ज्या ठिकाणी झालेल्या आहेत तशा ठिकाणी 100% प्रशासनाच्या मार्फत ह्या सोयीसुविधा करू. निधी कुठल्याही पद्धतीनं कशाही पद्धती लागत असेल तर त्यांना तेही निधीची तरतूद या ठिकाणी मी करतो आहे. आणि नक्कीच ज्या लोकांचा या अचानक पडले म्हणजे पावसाळ्याची सुरुवात आहे, खरं तर अतिशय शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. तर अशा ह्याच्यात शहरामध्ये काही ठिकाणी अशा गोष्टी झालेल्या आहेत. नक्कीच त्याच्यावर उपाययोजना करून लोकांना चांगल्या पद्धतीचं ज्या ज्या पद्धतीनं पहिले रस्ते सुव्यवस्थित होते किंवा सुव्यवस्थितपणा या शहराला परत आणण्याचं काम आपण करू.
आषाढी वारी सुद्धा तोंडावर आलेली आहे, त्याप्रती असं कसं होणार अवस्था, काय सूचना दिल्या?
अगदी बरोबर आहे. प्रशासनाच्या बैठका, कारण आज कलेक्टर साहेब या निमित्तानं बैठक चालू आहे, प्रशासनाच्या सर्व बाबतीतल्या बैठका, आयुक्त साहेबांची बैठक चालू आहे, सगळ्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या सगळ्या बैठका चालू आहेत आणि नक्कीच या आषाढी वारीची सुद्धा तयारी चांगल्या पद्धतीने होतील. तशा सूचना वरून म्हणजे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांच्याही सूचना आहेत आणि त्या पद्धतीनं प्रशासन काम करतं.